नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
मला सगळ्यात महत्वाची गोष्ट, पहिल्या वेळी आपण ज्यावेळी सुरू केलं त्यावेळी खरगे मुनगंटीवारांकडे होते. इतकी झाडं दिली, जितकी मागितली तितकी झाडं. बरं, तिने माती काढली आपण त्या बांधाऱ्यावर, मग तिथे सगळी पुन्हा वाहून जाऊ नये म्हणून. त्यामुळे तुझे अतिशय मनापासून आभार.
Yes, very good.
Priya, अतिशय मनापासून आभार तुमचे. आपली सगळी मंडळी जी आहेत इतकं सहकार्य करतायत, सरकारमधलीच आहेत की काय असं मग प्रश्न पडावा, इतकं इतकं सहकार्य. खरंच तुमचं अतिशय मनापासून आभार. फार सुंदर काम होईल. सगळेच आपण एकत्र पद्धतीनं आपण सुद्धा एक वेगळ्या मिटिंग घेऊन आपण आपसामध्ये भेटायला पाहिजे, नाहीतर आपला समन्वय नसेल तर तसं होणार नाही. आज आमचे टाटाचे हे चालले होते दिल्लीला, नाना तू येतोयस का? हो मग मी थांबतो. त्यामुळे हा आमचा बालमोहनचा विद्यार्थी आहे. इतक्या मोठ्या पदावर गेल्यानंतर कळत नाही करायचं काय, आपो म्हणायचं, अरे म्हणायचं, काय करायचं. फार बरं, सगळ्यांना भेटलो, या निमित्तानं आपण भेटतो, पण आपण वारंवार भेटायला पाहिजे. कुठल्या जर काही उणीवा असतील तर आपसामध्ये, प्रत्येक वेळी काही साहेब आपल्याला काही भेटणार नाही, पण आपण आपसामध्ये भेटत राहिलं पाहिजे. तुमच्याबद्दल तक्रार आहे ते मी नंतर बोलेन.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.